नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं Engineering Cap Round चारचा निकाल जो आहे तो आज जाहीर झालेला आहे. या संदर्भाने अतिशय महत्त्वपूर्ण सूचना विद्यार्थी व पालकांसाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. यावर्षी महाराष्ट्र सी टी सेलनं एकूण इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी चार राऊंड कंडक्ट केलेले होते. पहिले तीन राऊंड ऑलरेडी पूर्ण झालेले आहेत. चौथ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया अठ्ठावीस ऑगस्ट ते तीस ऑगस्टच्या दरम्यान झालेली होती. आज ऑफिशियली एक सप्टेंबर रोजी राऊंड पब्लिश होणार होता, तो त्यानुसार झालेला आहे. आणि आता या चौथ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेले आहेत, तर या विद्यार्थ्यांना नेमकं पुढे काय करायचं आहे, ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे का, हे ॲडमिशन घेऊन अजून कुठले राऊंड करता येतील का, तर हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिले ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड चारमध्ये बेटरमेंट मिळाली असेल, थोडक्यात पूर्वीचं जे कॉलेज होतं ते निघून जाऊन नवीन एखादं कॉलेज मिळालं असेल, तर त्या कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी साधारण दोन तारखेपासून चार तारखेपर्यंत वेळ आहे. आणि जर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडमध्ये कुठेही कॉलेज भेटलं होतं, परंतु पहिल्या राऊंडमध्ये पहिल्यापैकी, सेकंड राऊंडमध्ये पहिल्या तीनपैकी किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या सहापैकी कॉलेज मिळालेलं नव्हतं, पुढचं कॉलेज मिळालेलं होतं आणि बेटरमेंट केलेली होती, पण चौथ्या राऊंडमध्ये कॉलेज बदललेलं नाही आहे, तर अशाही विद्यार्थ्यांना रिपोर्टिंगसाठी दोन सप्टेंबरपासून चार सप्टेंबरपर्यंत वेळ आहे. थोडक्यात काय, तर दोन तारीख, तीन तारीख आणि चार तारीख या तीन दिवसामध्ये जे ते संबंधित कॉलेजला विद्यार्थ्यांना जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. काय गाईडलाईन आहे? तर गाईडलाईन अशा आहेत की accepting accepting to the offered seat by the candidate through his her log in as per allotment of CAP round four. All eligible candidate participated in round four and allotted the seat first time shall self verify the seat allotment as per the nine A above. The candidate who have been allotted the seat first time in round four shall pay the seat acceptance fees through his her login. पहिल्यांदा ज्या मुलाला जर या ठिकाणी ॲडमिशन मिळालं असेल पहिल्यांदा, तर या ठिकाणी तुम्हाला सेल्फ व्हेरिफिके व्हेरिफिकेशन करून एक हजार रुपये भरून, एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फीस भरून हे सीट ॲक्सेप्ट करावं लागेल आणि त्याची प्रिंटआउट घेऊन संबंधित कॉलेज जाऊन आपल्याला ॲडमिशन घ्यावं लागेल. जर यापूर्वीचंच कॉलेज होतं जे की ऑलरेडी बेटरमेंट केलेली आहे, म्हणजे सीट ॲक्सेप्टन्स फीस भरलेली आहे, तर अशा केसमध्ये आपल्याला आता कॉलेज फ्रीज करायचं आहे आणि फ्रीज करून त्याची जी प्रिंटआउट आहे ती घेऊन संबंधित कॉलेजला रिपोर्टिंगसाठी जायचं आहे. आता ज्या मुलांना पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी किंवा अजून कुठेतरी ॲडमिशन मिळालेलं असेल, असे विद्यार्थी उद्या अर्ली मॉर्निंग प्रवासाला सुरुवात करू शकतात.
जितक्या लवकर तुम्ही कॉलेजला पोहोचण्यासाठी प्रयत्न कराल तेवढं चांगलं, कारण हा चौथा राऊंड होता की ज्यामध्ये आता उरले सुरले जेवढे काही विद्यार्थी असतील ते सगळे रिपोर्टिंग करतील, त्यामुळे गर्दी होऊ शकते आणि तुमचा अख्खा दिवस त्या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेससाठी जाऊ शकतो. त्यामुळे लवकर गेला तर तुमचा फायदा होईल. दुसरं महत्त्वाचं, ॲडमिशनला जात असताना अगदी सुरुवातीला जे आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण कुठेतरी स्क्रुटिनी सेंटरवर जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे. तर रजिस्ट्रेशन केलेली जी काय डॉक्युमेंटची प्रिंट आहे ती प्रिंट प्लस व्हेरिफिकेशनचा जो डॉक्युमेंट तुम्हाला मिळालेला आहे तो प्लस सगळे अकॅडमिक्सचे डॉक्युमेंट, कॅटेगरीचे जे काही आवश्यक डॉक्युमेंट्स असतात त्या त्या कॅटेगरीनुसार एस सी एस टी असेल तर कास्ट सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडिटी आहे, इतर रिझर्व कॅटेगरीमध्ये कास्ट व्हॅलिडिटी, नॉन क्रिमिलेयर आणि सगळे डॉक्युमेंट्स हे सगळे तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचे असतात. ज्या विद्यार्थ्यांनी कास्ट व्हॅलिडिटी उपलब्ध नाही आहे म्हणून रिसिप्ट अपलोड केलेली आहे अशा विद्यार्थ्यांनी आपली कास्ट व्हॅलिडिटी आवर्जून सोबत घेऊन जावी. तत्पूर्वी ती कास्ट व्हॅलिडिटी जर तुम्ही पावती अपलोड केलेली असेल तर तुम्हाला ती कास्ट व्हॅलिडिटी तुमच्या सिस्टीममध्ये अपलोड करता येते, ती करावी आपण आणि मग त्या ठिकाणी ॲडमिशन प्रक्रियेसाठी आपण जायचं असणार आहे. सोबत जात असताना जी फीज भरायची आहेत आपल्याला ती फीज तुम्हाला कॅश स्वरूपात फोनपे, गुगल पे अशा वेगवेगळ्या माध्यमातून देता येते. त्यामुळं शक्यतो ऑनलाईन व्यवहार करा, फोनपेद्वारे किंवा गुगल पेद्वारे तुम्ही पैसे देण्यासाठीचा आग्रह कॉलेजला धरा. त्या माध्यमातून तुमच्याकडे सुद्धा भविष्यात पेमेंट केल्याचा रेकॉर्ड उपलब्ध राहील. ॲडमिशन करत असताना सी ई टी सेलच्या लॉग इनमधून, म्हणजे प्रत्येक कॉलेजला त्यांचा एक इन्स्टिट्यूट लॉग इन कोड आहे, त्या लॉग इनमधनं लॉग इन करून तुमचं व्यवस्थित रिपोर्टिंग ते करून तुम्हाला एक डॉक्युमेंट प्रोव्हाइड करतील, तो तुमचा ॲडमिशनचा प्रूफ आहे. नुसती फीस भरली, नुसते कागद दिले म्हणजे प्रक्रिया संपली नाही. इन्स्टिट्यूट लॉग इनमधून तुमचं ॲडमिशनचं रिपोर्टिंग दाखवणंसुद्धा गरजेचं असतं, जे की कॉलेज त्यांच्या प त्यांच्या सिस्टीममध्ये ते लॉग इन करून तुम्हाला एक ऑफिशियल डॉक्युमेंटसुद्धा प्रोव्हाइड करतील. तीनच दिवस वेळ आहे, त्यामुळं अगदी वेळेत जाऊन ही सगळी प्रक्रिया करणं आपल्याला अपेक्षित आहे. यानंतर इन्स्टिट्यूट लेवलचे राऊंड, इतर वेगवेगळे राऊंड जे होणार आहेत येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी तुम्हाला पार्टिसिपेट करता येईल. परंतु आत्ता मिळालेलं कॉलेज हातात घेणं कंपल्सरी असावं, घ्यावं तुम्ही, कारण या सगळ्या राऊंडमध्ये हे ऑनलाईन राऊंड होते, या ठिकाणी सगळे कॅटेगरी बेनिफिट तुम्हाला लागू आहेत. सो ज्यांना ज्यांना बेटरमेंट मिळाली आहे त्यांना आता मिळालेलं कॉलेज जाऊन रिपोर्टिंग करायचं असणार आहे. ज्यांना बेटरमेंट मिळालेली नाही आहे, पूर्वी कॉलेज मिळालं होतं, बेटरमेंट केली, कॉलेजेस भरले परंतु कॉलेज बदललं नाही, त्यांना अगोदर मिळालेल्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. असं होणार नाही की एखाद्याला बेटरमेंट मिळाली आणि तो म्हणतोय मला अगोदरचंच कॉलेज पाहिजे, असं होत नसतं. आता तुम्हाला बेटरमेंट मिळाली म्हणजे जे मिळालं त्या ठिकाणीच तुम्हाला रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे. सो ज्या ज्या मुलांना इंजिनिअरिंगच्या या चौथ्या राऊंडमध्ये बेटरमेंट मिळालेली आहे, त्यांनी संबंधित कॉलेजला, ज्यांची बेटरमेंट झालेली नाही आहे पण पूर्वी कॉलेज मिळालं होतं त्या कॉलेजला दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस या येणाऱ्या तीन दिवसामध्ये रिपोर्टिंग करायचं असणार आहे. रीतसर डॉक्युमेंट देऊन फीस भरून आपलं ॲडमिशन घ्यायचं असणार आहे. आता याच्यामध्ये फ्रीज करून जे रिपोर्टिंगला जावं लागतं तर याची प्रक्रिया उद्यापासून सुरू होईल. आज जरी रिझल्ट पब्लिश झालेला असेल तर उद्यापासून सुरुवात होईल त्याची. त्यामुळं त्याची जर लिंक तुम्हाला हवी असेल तर ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी उद्या उपलब्ध झाल्यानंतर पोस्ट करेल. त्यावर क्लिक करून तुम्हाला डायरेक्ट लॉग इनच्या पेजवर जाता येईल. तिथून तुम्ही तुमचं फ्रीजचं ऑप्शन निवडून फ्रीज करावं, त्याची पी डी एफ डाउनलोड करून ती प्रिंट घेऊन तुम्हाला संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करता येईल. सो या पद्धतीनं जे आहे तर या वर्षीच्या महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं इंजिनिअरिंगचे जे काय एकूण चार राऊंड होते त्याची प्रक्रिया ऑलमोस्ट पूर्ण झालेली आहे. अर्थात रिपोर्टिंगसाठी चार तारखेपर्यंत मुलांना त्या ठिकाणी वेळ उपलब्ध असेल. यानंतर इन्स्टिट्यूट लेवलचे ऑप्शन फॉर्म त्याची डेट जी आहे ती आजपर्यंतच होती, परंतु याच्यामध्ये काही रिवाईज सुधारणा येणाऱ्या काळामध्ये येऊ शकतात. इन्स्टिट्यूट लेवलच्या प्रक्रियेच्या संदर्भानं उद्या पॉसिबल झालं तर एक डिटेल व्हिडिओ शेअर करेल. तुर्तास ज्यांना ज्यांना राऊंडमधनं ॲडमिशन मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी दोन सप्टेंबर ते चार सप्टेंबर या दरम्यानच्या काळामध्ये जाऊन आपली प्रक्रिया ॲडमिशनची पूर्ण करावी आणि मिळालेल्या कॉलेजला स्वीकारून पुढच्या टप्प्यात अजून काही करता येईल का, कुठल्या स्पॉट राऊंडमध्ये, इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये जाता येईल का, हा विचार आपण नंतर करावा. मिळालेलं ॲडमिशन आपण हातात ठेवावं असा एक मोलाचा सल्ला या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.